दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सव्वा सहा ते सात पाच या दरम्यान आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती या सण उत्सवाच्या अनुषंगाने रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्च महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीतील सहजानंद चौक, काळी मशीद या ठिकाणावर सुरू होऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करून पुढे के डी एम सी मुख्यालय, शंकरराव चौक, आचार्य अत्रे नाट्यगृह, घेलादेवजी चौक, गांधी चौक, दूध नाका, पारनाका, लाल चौकी, दुर्गामाता चौक, दुर्गाडी मंदिर, वाय जंक्शन येथे यू टर्न घेऊन दुर्गाडी मंदिर या ठिकाणी पोहोचून रूट मार्च समाप्त झाला. सदर रूट मार्च करिता माननीय पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे, माननीय सहपोलीस आयुक्त श्री कल्याणजी घेटे यांच्यासह महात्मा फुले चौक police station, Khadakpada police station व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पाच पोलीस निरीक्षक, दहा सहपोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व सत्याहत्तर अंमलदार तसेच एस आर पी एफ चे शून्य एक अधिकारी, अकरा अंमलदार, शून्य तीन पीटर मोबाईल, शून्य एक सी आर एम मोबाईल वरून मोबाईलसह सहभागी झाले होते. Bureau report, Discovery T V news.
Sir, आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे, काय म्हणणार तुम्ही?
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबिवली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण आहे येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये, त्याच्यामध्ये शांततेमय मार्गातून हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा रूट मार्च काढण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये सदानंद चौकापासून हा रूट मार्च सुरू केलेला आहे. हा पूर्णपणे दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळा परिसर आपण कव्हर करत आहोत. आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी ह्या रूट मार्चचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट फॉरवर्ड करू नका ज्याने ज्या करून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल. आपले सण अतिशय उत्साहाने आनंदाने पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आव्हान सर्व नागरिकांना आहे.